हा नमस्कार दादा.
हा बोला.
अं, कुठला आहे बै फोन तुमचा?
शिवण.
शिवण्यातलाच आहे का? अं, काय आहे खोंडाचं नाव?
सोन्या.
आज अं, सोन्या कुणाबरोबर धावणार आहे?
अं, याचा मिल्का शेट.
कुठला आहे अमिल कशेट?
दामणे.
धामण्याचा. धन्यवाद दादा. एक मागे सारखं दाखवतो बैल.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दादा नाव सांग तुझं
माझं नाव सायराज बिभीषण शिंदे मालकाचं नाव रामभाऊ शिंदे.
रामभाऊ शिंदे
मुलाखत मी देतो हा बैल पहा बोलू का बाबा
हे असं होतं. हा नमस्कार दादा, तु- तुझं नाव सांग.
बैलाचं नाव रो बैलावाल्या मालकाचं नाव रोहित रोहिदास शिंदे. बैल पहा कारल चार बैलगाड्या त्यांनी घास आणलाय आणि आज पळायला आज त्यांनी चौदा सेकंद तीन मिली मध्ये बारी बसवलेली आहे. ह्या त्या बैलाची खासियत आहे आणि आज इथून गेल्यावर परत तो बैलगाडीला झोपून वैरणा नेणार आहे.
नाव सांग तुझ्या खोंडाचं.
पुन्हा सोन्या सोन्या सोन्या
सोन्या. आज कुणाबरोबर धावणार आहे?
आज तो रोहित मस्केच्या मिल्का बदल धावला धावला.
धावला अं, किती मध्ये बसली गाडी?
चौदा सेकंद तीन मिली पॉईंट.
चौदाशे ठीक धन्यवाद दादा.
लय नारळाचं काम पिल्ले जोरात करतो आणि बैल पोळ्याला नादच करतो तो.
बैल पळायला नारळाचं काम
अच्छा किती जाती आहे बैल आता
आता सायदा ते आलाय तेव्हा का मालक तिथेच बसले मालक इकडे ना
बैल डायरेक्ट कडदाते.
ओके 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 धन्यवाद
मालक इकडे
पब्लिक किंग बुट्टा बैल.
मावळ माती चॅनलला सबस्क्राईब.
हा, नमस्कार मंडळी मंडळी गा- गावाचं नाव सांगा शिवणे मावळ. का?